वेरूळ तालुका खुलताबाद येथील घृष्णेश्वर मंदिरासमोरील संरक्षक भिंतीजवळ शनिवारी तेवीस तारखेला पहाटे सहाच्या दरम्यान दोन ट्रक व तीन कारचा विचित्र अपघात झाल्याची घटना घडली आहे. यात सर्व वाहनांचे मोठे नुकसान झाले. सुदैवाने यात जीवितहानी टळली असून दोघे जण किरकोळ जखमी आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की शनिवारी पहाटे सहाच्या सुमारास गव्हाने भरलेला ट्रक क्रमांक एम पी बारा एच शून्य चार शून्य तीन हा खुलताबादकडून कन्नडकडे जात होता. यामुळे वाहकाचे नियंत्रण सुटल्यामुळे हा ट्रक कन्नडकडून खुलताबादकडे जाणाऱ्या ट्रक क्रमांक एम एच वीस ए ए सत्याहत्तर सत्तावीस वर जोरात धडकला. यामुळे हा ट्रक उलटून बाजूला उभ्या असलेल्या क्रमांक एम एच सोळा बी बी शहाण्णव शहाण्णव आणि एम एच एकोणतीस व्ही बी एकोणीस पासष्ट वर तसेच एम एच बारा व्ही टी पंच्याहत्तर सत्याहत्तर या तीन कारवर जाऊन आदळला. रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या तीन कारला धडकल्यामुळे या कारचे मोठे नुकसान झाले. सुदैवाने यात जीवितहानी मात्र झाली नाही. दोन जण किरकोळ जखमी झाल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले.